देवठाणमध्ये आदिवासी दिनाच्या कार्यक्रमात अलोट गर्दी. आमदार लहामटे, मारुती मेंगाळ फुगडी. आमदार किरण लहामटे, शिवसेना नेते मारुती मेंगाळ, उबाठा नेते मच्छिंद्र धुमाळ, दीपक पथवे, महेश नवले यांनी लावली हजेरी. तसेच आनंदा घेरे, तुळशीराम कातोरे, पांडुरंग पथवे, नातू पथवे, सीताबाई पथवे आदींनी आदिवासी दिनाच्या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं.
सर्वांचा नामोल्लेख जरी राहिला चुकून तरी कृपया क्षमा असावी. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी आला त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी स्वागत.